छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
प्रजासत्ताक दिन हा संपूर्ण भारत देश साजरा करत होता. प्रजासत्ताक दिनी नाशिक शहरामध्ये कुठल्याच अनुचित प्रकार न घडावा म्हणून नाशिक शहराचे पोलीस आयुक्त यांनी सर्व अधिकाऱ्यांना अलर्ट केला. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे गेल्या काही वर्षांपासून शहराची धुरा सांभाळत आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला सर्व पोलीस ठिकठिकाणी लक्ष देऊन होते, परंतु उपनगर पोलीस ठाणे या हद्दीमध्ये कोणीतरी देशी बनावटीची पिस्तल घेऊन येणार असल्याची पोलिसांना गुप्त माहिती मिळाली. ठाणे पोलिसांनी सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी सापळा रचला. आरोपी दिसताच त्याचा पाठलाग करून त्याच्याकडील देशी बनावट पिस्तल, एकतीस हजार रुपये हस्तगत केले. कैलास निकम, वय वर्ष तीस, राहणार रोकडोबावाडी, देवळाली गाव असे या आरोपीचं नाव आहे. ही सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत यांनी ही कामगिरी केली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की नाशिक शहरातील जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवा व कारवाई करा. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस हवालदार विजय सूर्यवंशी यांना माहिती मिळाली की रोकडोबावाडी उपनगर पोलीस ठाणे ठाणे हद्दीत राहणारा इसम नामे अतिश कैलास निकम याच्याकडे गावठी अग्निशस्त्र आहे. त्यानुसार सदरची बातमी आम्ही मान्य D C P crime Prashant Bachhav sir, मान्य E C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे श्रेणी पी एस I सगळे, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, भागवत, राजेश राठोड व इतर कर्मचारी यांना घेऊन आम्ही उपनगर पोलीस ठाण्यात सापळा रचला असता आरोपीने आम्ही कैलास आम्ही अतिश कैलास निकम हा आम्हाला पोलिसाला पाहून पळून चावू लागताच पळून जात असताना त्याला पाठलाग करून त्याचा त्याला पकडले असता त्याच्या कमरेला एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस असे मिळून आले. सदरची कारवाई करून आम्ही उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.